तर हा कंदील कसा आहे, कितीला आहे?
हा 600ला आहे.
सिंगल कलर 600.
हो.
ह्यामध्ये किती कलर आहेत?
त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 10 ते 11 कलर.
10 कलर. कोणते कोणते कलर येतात?
ऑरेंज आहे, येल्लो, राणी, sky blue, red, light pink, violet, light green, dark green.
Dark green. हा, बरोबर 10 झाले. खूप सुंदर आहेत, म्हणजे हे कलर खूप सुंदर सुंदर आहेत. याच्याकडची खासियतच हे आहे की कागदापासून बनवलेले आणि आकर्षित दिसणारे सुंदर सुंदर कलर असे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर असतं इकडचं. सगळे 350 ते 350 सॉल्ड आउट असतात.
यस, उलट कमी पण पडतात कंदील. मग आम्ही जे आमचे स्वतःचे कंदील असतात घरचे, ते पण कस्टमरला देतो, कारण त्यांना आपण दुखवू शकत नाही.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दिवाळीचा सगळीकडे सुंदर असा माहोल आहे. दिवाळी म्हटलं की आकाश कंदील, लाईट्स, फराळ आणि छान छान कपडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर पहिलं जसं मी म्हणाले तसं आकाश कंदील. सो आकाश कंदील कुठे चांगले मिळतात, तर ऑफकोर्स मुंबईची माहीममधली कंदील गल्ली. आणि आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे कंदील गल्ली. कंदील गल्लीतलं असं एक दुकान जे मराठमोळा दादा रन करतो आणि त्याच्याकडचे कंदील जगात भारी आहेत आणि खूप सुंदर सुंदर कंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतात. सो येस, मी आज आली आहे कंदील गल्लीतल्या सावंत दादाच्या दुकानात आणि त्याला आज मी भेटणार आहे आणि त्याच्याकडचे कंदील सुद्धा एक्सप्लोअर करणार आहेत. पण जर तुम्हाला ह्या छोट्याशा स्टोअरला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय, तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे माहीम वेस्टला. माहीम वेस्टला तुम्ही आलात ना की माझ्या लेफ्ट हँड साईडला सरस्वती लाडू डेपो आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे, छोटंसं स्टॉल आहे. Ganesh Siddhivinayak CHS, Dilip Gupte road, Mahim west, मुंबईमध्ये हे स्टोअर आहे. आणि सो आता आपल्यासोबत आहे गौरव सावंत आणि खूप खूप स्वागत तुझं lokmat sakhiमध्ये. आणि दादा, खूप छान असे कंदील तुझ्याकडे मिळतात. सो मला हे कंदीलची कन्सेप्ट खूप आवडते. एकतर इको फ्रेंडली कंदील जे लाकडापासून आणि कागदापासून बनवलेले आहेत, कुठेही प्लास्टिकचा वापर बिलकुल केलेला नाही आहे त्याने, कुठच्याही वर्कमध्ये त्याचा प्लास्टिकचा झिरो वापर आहे. आणि हे कंदील एक वर्षात चालतात, खरं सांगायचं आपण, हो ना, पण सुंदर दिसतात आणि एवढं छान दिसतात ते कंदील. सो आपण बघू शकतो किती सुंदर सुंदर इको फ्रेंडली कंदील त्याच्याकडे आहेत. सो आपण स्टार्ट करूयात. पण सगळ्यात आधी हे सांग की यावर्षी काय नवीन लॉन्च केलं आणि स्टार्टिंग प्राइस रेंजचे कंदील काय आहे?
यावर्षी स्टार्टिंग प्राईस आपल्याकडे 600पासून आहे. 600 ते 1500 1800पर्यंत आहे. हो.
1800 पर्यंत. आणि काय म्हणजे काय काय
600मध्ये तुम्हाला हे जे वरचे सगळे दिसतात ते 600वाले आहेत.
तर आपण सगळे डिझाईन बघूया.
ओके.
पण सुरुवात प्राइस काय म्हणाला? 600.
600 रुपये.
ओके. आणि न्यू लॉन्च काय आहे यावर्षी?
न्यू लॉन्च पुढे आहेत आपल्याकडे.
पुढे आहेत, आपण बघूयात तिकडे जाऊन.
चालेल.
चला आपण पुढे जाऊन बघूयात त्यांच्याकडे न्यू लॉन्च काय आहे. या.
सो हे न्यू लॉन्च आहे सध्या, है ना?
हो,
वाव, खूप सुंदर. हा कितीला आहे?
खूप बारीक काम आहे याच्यावरती. हा 1500चा.
1500चा. क्या बात आहे, खूप सुंदर. आणि लाईट लावल्यावर अजून सुंदर दिसेल.
अजून सुंदर दिसतो.
वा, काय कंदील आहे आपण बघू शकतो, रंगबिरंगाचा असा कंदील. करंजी आपण ह्याला काय बोलतो, करंजीच बोलूया.
करंजी बोलतो. हा पंखा आणि ही चटई,
चटई, पंखा आणि चटई. आणि वर आणि खालच्या इथे बॉर्डरला, दोन्ही बॉर्डरला इकडे तुम्हाला असे छान करंजी मिळणार आहेत. आणि ते छान असे आपले, याला काय म्हणतात, शेपट्या.
शेपट्या.
येस, सो सुंदर शेपट्या. आणि हा तुम्हाला मिळणार आहे 1500ला, बरोबर?
हो,
सो 1500ला. ह्यामध्ये कलर वेगळे वेगळे असतात की?
खूप आहेत, खूप कलर्स आहेत.
हो, याच्यामध्ये कलर कोणते ऑप्शन्स आहेत?
अजून हे बघा, इथे आहेत सगळे वरती.
हे सगळे कलर ऑप्शन आहेत का?
हो
ओके. सो यांची बनवण्याची एक पद्धत सुद्धा खूप छान आहे. आपण गेल्या वर्षी बघितलं होतं, लहान लहान मुलं हे सगळे कंदील बनवतात.
हो
लहान मुलांची शाळा संपली की याच्या घरी सगळे एकत्र येतात, बसतात. कॉलेजची, शाळेतली मुलं, पूर्ण बिल्डिंगमधली मुलं एकत्र येऊन हे कंदील बनवले जातात.
हो,
त्याच्यामुळे खूप मजा येत असेल ना तुम्हाला हे सगळं?
खूप मजा येते. नाईटला तर खूप जास्त मजा असते, कारण सगळे एकत्र असतात आणि एवढी एवढी वर्ष आम्ही सगळं करतोय, खूप मजा असते.
हा. तर हा कंदील कसा आहे, कितीला आहे?
हा 600ला आहे.
सिंगल कलर 600.
हो,
ह्यामध्ये किती कलर आहेत?
त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 10 ते 11 कलर्स आहेत.
10 कलर. कोणते कोणते कलर येतात?
ऑरेंज आहे, येल्लो, राणी, sky blue, red, light pink, violet, light green, dark green.
Dark green.
अजून
हा, बरोबर 10 झाले. सो असे तुम्हाला कलर मिळणार आहेत. आणि हा
हा राणी कलर आहे आणि ब्लू कलर आहे.
यामधलाच आहे का हा?
हो, यामधला
ओके, असा मल्टी कलर पण मिळतो, म्हणजे 2 कलर मध्ये आहे ना.
दोन कलर.
आणि तो मल्टी कलर मध्ये हवा असेल तर तो आहे.
तो एक आहे.
येस, ह्याच्या मागचा तो. सो मल्टी कलर मध्ये असे येतात.
हां, बरोबर.
आणि हा कितीला आहे?
तो पण 600चा आहे.
600च आहे का? वाव, खूपच सुंदर आहे हा कंदील 600ला. आणि हा
तो पण सेम रेंज आहे.
600ला. क्या बात आहे. सो हा 600ला.
तो पण 600.
हे सेम पॅटर्न आहेत का सगळे?
हां, हे सगळे मोस्टली 600वाले आहेत.
हे सगळे 600 रुपयाला आहेत.
हां,
हे सगळे 600. याचे डिझाईन फक्त वेगळे वेगळे आहेत. सो हा एक कंदील मला खूप आवडला आणि हा माझ्या घरी सुद्धा लागणार आहे कंदील. हा मी इकडनंच घेऊन जाणार आहे कंदील, हा ना.
चालेल, नक्की.
तर 600ला तुम्हाला कंदील मिळणार आहे इथे. वाव. आणि हा
तो पण सेम रेंज आहे.
600. हे बघा, ह्याच्यामध्ये हे वेगळे वेगळे डिझाईन आहेत. ये पुढे. सो आपण हे बघू शकतो की हे सगळे. आणि हा पण 600ला आहे.
हो,
हा वेगळा आणि हा वेगळा आहे ना थोडासा.
डिझाईन वेगळे वेगळे.
थोडेसे डिझाईन वेगळे वेगळे आहेत. खूप सुंदर आहेत. म्हणजे हे कलर खूप सुंदर सुंदर आहेत. याच्याकडची खासियतच हे आहे की कागदापासून बनवलेले आणि आकर्षित दिसणारे सुंदर सुंदर कलर असे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर असतं इकडचं. सो खूप छान आहे. आणि कितवी पिढी आहे तुमची बनवणारी?
ही माझी सेकंड. माझ्या आधी माझा मामा करायचा.
सेकंड पिढी.
हां, मामा ऑफ झाला, मग मी चालू केलं.
मामा बनवायचा. मामा आता नाही असत. ओ, मामाच्या शिकलाय.
त्यासोबत बसून बसून मी शिकलो, मग मला ती आवड निर्माण झाली.
ओके, आणि ही सगळी कन्सेप्ट मामाची होती, या कलर कॉम्बिनेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी.
हो. हां,
क्या बात है. म्हणजे सो एक ते असं ना की वारसा पुढे चालू ठेवलेला आहे आणि मामा पण खुश असेल आता.
बरोबर.
ऍक्च्युली तो बघत असेल कुठूनही तिथून, त्यालाही छान वाटत असेल की तू त्याचे असे कंदीलचं आणि छान नाव लोकमत सखीवर व्हिडिओ येतोय, क्या बात आहे, म्हणजे त्यालाही छान वाटत असेल मामाला.
हां, यस.
ठीक आहे, तर हा कंदीलचं सांग कितीला हा?
हा पण 600वाला. हे ऑलमोस्ट सगळे 600वालेच आहेत. जे बारीक काम आहे ते थोडे कॉस्टली.
600 वाले. बारीक काम आहे ते कॉस्टली आहेत. ओके, म्हणजे बारीक काम म्हणजे मला सांगशील कुठचे कॉस्टली आहेत ते पुढे?
तो बघ, तिथे एक आहे
कुठे?
तुमच्या मागच्या साईडला, हा बघा. हां, हा जो कंदील आहे, ह्या कंदीलचं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण बोललेलो की ह्याला फायर बोलतात.
अच्छा, हा का?
तो पुष्पावाला फायर बोललो ना मी तुम्हाला, हा तोच कंदील आहे.
हो, हा. कितीला आहे हा म्हणालास?
हा 1500चा आहे.
1500चा.
हां,
ओके, वाव. आणि हा
600.
600. याला कागद पण जास्त लागत असेल ना?
हो, हे जे काम आहे ना खूप बारीक आहे. इथे एक एक पट्टी लावले त्याच्यामुळे.
याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत?
हो, आहेत ना, मिळतील.
याच्यामध्ये किती कलर ऑप्शन्स आहेत?
त्याच्यामुळे जसं हवा तसा मिळेल तुम्हाला. आता सध्या रेडी नाही, पण ऑर्डरप्रमाणे तुम्हाला मिळेल.
तरी किती बनवतोस कंदील?
माझे असतात ते 350 असतात माझे.
350 कंदील बनवतोस. सगळे 350चे 350 सॉल्ड आउट असतात.
यस, उलट कमी पण पडतात कंदील. मग आम्ही जे आमचे स्वतःचे कंदील असतात घरचे, ते पण कस्टमरला देतो, कारण त्यांना आपण दुखवू शकत नाही. ते खूप लांबून लांबून येतात ना.
आणि मग नंतर मग तुझ्या घरी काय कंदील मग पुन्हा बनवावं लागतं क्या?
मग स्वतः बनवावा लागतो परत. हो,
आणि एक कंदील बनवायला किती वेळ लागतो एका कंदीलसाठी?
3 तास पकडून त्याला मिनिमम. हो,
मग दिवसात किती बनवता तुम्ही?
आम्ही असं लॉटप्रमाणे करतो. पहिला साचा, मग त्या पुढचं काम असं टप्प्याटप्प्याने करतो.
ओके ओके, कसलं भारी, म्हणजे कसलंच भारी, खूप सुंदरच आहे त्यांच्याकडचे कंदील. सो आपण इथून जाऊयात, ये. सो या साईडला जाऊयात आपण आणि आपण बघू शकतो इथे पण सेम थोडेफार. हा एक पिंक कलरचा आणि व्हाईट कलरचा इथे खूप सुंदर कंदील आहे. तो कितीला आहे पिंक आणि व्हाईट?
तो पण सेम रेंज आहे. हे वरचे ऑलमोस्ट सेम रेंज आहेत.
हा, ओके, सेम रेंज आहे, 600 रुपये.
600 रुपये.
हे पूर्ण तसे बघायला गेलं तर 600लाच आहेत.
600वाले.
मग 1200चा कोणता आहे?
1200 तिथे त्याच्यामधलेच आहे खालचे. प्रत्येकाचा वर्क वेगळा आहे त्याच्यामुळे.
ओके ओके ओके, सो बाकीचे असे 600 रुपयालाच आहेत.
हो.
सो आपण बघितलं तर 50 सगळे कंदील बघितलं तर 600 रुपयाला आहे. ज्याच्यावर बारीक काम आहे ते 1200 आणि त्याच्यापेक्षा बारीक म्हणजे जसं की फायर वर्कवाला जसं आपण कंदील बघितला तो 1500 रुपये. पण ह्याचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर असतं आणि कागदाचे इको फ्रेंडली कंदील असतात यांच्याकडचे. सो तुम्ही सुद्धा माहीममध्ये आहात आणि जर तुम्ही सुद्धा कंदील गल्लीत आहात आणि तुम्हाला सुद्धा खूप असे सुंदर कंदील हवे असतील, सावंत दादाच्या या दुकानात यायला अजिबात विसरू नका. सो गौरव सावंतच्या या दुकानात तुम्ही नक्की या आणि इकडनं कंदीलची खरेदी छान छान करा. सो आपली दिवाळी सगळ्यांना छान करायचीच आहे, पण आपण आपल्यासोबत त्यांची सुद्धा दिवाळी छान करूयात. मराठमोळ्या लोकांकडनं तुम्ही हे कंदील घेतलेच पाहिजे आणि ते तुमच्या घरात मराठमोळेच कंदील लागले पाहिजे. सो या आणि नक्की इकडनं कंदील खरेदी करा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.